श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक माणसाला त्याचे आयुष्य सुंदर करण्यासाठी त्याच्या आयुष्यामध्ये त्याला एक वेळेस तरी धोका पत्करावाच लागेल. ध्येयाने संघर्ष करा आणि तुमच्या यशाला गर्जना करू द्या. जय पराजयपेक्षा ध्येय गाठण्यासाठी दाखवलेली हिंमत ती मोजली जाते. स्वामी म्हणतात, बाळा, यश कधीच सावलीत मिळत नाही, त्याची पूर्ण किंमत द्यावीच लागते, तेव्हा कुठे आपल्याला यश मिळते. परिस्थितीपुढे नकार दिला तर यशस्वी माणसाच्या मनातही भीती असतेच, यशस्वी माणसाच्या मनातही शंका असतात, यशस्वी माणसाच्याही मनातही काळजी असतेच, तरीही त्याची यश मिळवण्याची इच्छा स्वस्थ बसू देत नाही. ज्यांना इतरांना मार्ग दाखवायचे असतात त्यांना स्वतःचे मार्ग स्वतःच शोधायचे असतात. छोट्या प्रयत्नाने सुरुवात करा. मोठा यश मिळवण्यासाठी शिक्षण स्वस्त आहे, अनुभव महागडा आहे. केवळ ज्ञान असूनही ते कसं आणि केव्हा वापरायचं याचंही ज्ञान हवं. यश न मिळणे याचा अर्थ अपयशी होणे असा होत नाही. कष्ट इतक्या शांततेने करावे की यश धिंगाणा घालेल. स्वामी म्हणतात, बाळा, दुसऱ्याने फेकून मारलेल्या दगडविटाच्या पायऱ्यावरती जो इमारत उभी करू शकतो ना, तो खराच यशस्वी मनुष्य आहे. वेळ आणि शिक्षण हे दोन्हीही जीवनातील खूप मोठे गुरु आहेत. कारण शिक्षण हे धडा शिकवून परीक्षा घेतात, पण वेळ आधी परीक्षा घेते, नंतर आपल्याला धडा शिकवते. स्वामी म्हणतात, बाळा, छापलेली पुस्तके वाचल्याने खरे ज्ञान मिळत नाही, अनुभवाने पुस्तक वाचल्याने खरे ज्ञान मिळते. कारण छापलेल्या पुस्तकांचे लेखक अनेक असतात, पण अनुभवाच्या पुस्तकाचे लेखक मात्र आपणच असतो. पैज लावायचीच असेल तर स्वतःशी लावा, कारण जिंकलात तर स्वतःच आत्म स्वतःचा आत्मविश्वास वाढेल आणि हरला तर स्वतःचा अहंकार हारेल. आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.